नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TET परीक्षा पेपर 1 आणि पेपर 2मधील आलेली एक महत्त्वाची अपडेट. तर ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, TET 1426 विद्यार्थ्यांची दांडी. शहरातील 34 केंद्रात 19,879 उमेदवारांनी दिली परीक्षा. सोलापूर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET Solapur शहरातील 34 केंद्रावर रविवारी 2 सत्रात झाली. 19,879 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, तर 1426 विद्यार्थ्यांनी दांडी मारली. या परीक्षेसाठी एकूण 21,305 विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल केले होते. दरम्यान सोलापूर जिल्हा परीक्षा निरीक्षक तथा सोलापूर विभागीय मंडळाचे विभागीय अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सिद्धेश्वर प्रशाला येथे भेट देऊन पाहणी केली. सकाळी 10:30 ते दुपारी 1 या वेळेत पेपर 1 तर दुपारी 2:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पेपर 2 असे 2 सत्रात परीक्षा घेण्यात आली. परीक्षार्थींची केंद्राच्या गेटवर तपासणी करण्यात येत होती. वर्गात सोडताना पेन, पट्टी, अंगठी, चेन, स्मार्ट वॉच, साधा वॉच, शूज आदीपासून वस्तू देण्यास मनाई केली होती. प्रत्येक विद्यार्थ्यांची कसून तपासणी करूनच आत सोडण्यात येत होते. परीक्षा केंद्राच्या हॉलमध्ये CCTV कॅमेरे कडक नजर ठेवण्यात आली होती. तसेच फेस रिडिंग, बायोमेट्रिक अशी तपासणी झाली. झूम या ॲपद्वारे शहरातील विविध भागातील परीक्षा केंद्रावर वॉच ठेवला गेला होता. 21,000 उमेदवारांनी दाखल केले होते अर्ज. पेपर क्रमांक 1साठी 9,343 विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल केले होते. त्यात 634 विद्यार्थ्यांनी दांडी मारली असून 8,709 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तर पेपर क्रमांक 2साठी 11,936 जणांनी अर्ज भरले होते. त्यात 11,170 जणांनी परीक्षेस उपस्थित होते, तर 792 विद्यार्थ्यांनी दांडी मारली. सोलापूर शहरातील 34 केंद्रावर TETची परीक्षा सुरळीतपणे पार पडली असून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस विभागाच्या सहकार्याने व्यवस्थितपणे परीक्षा पार पडली, असं मत कादर शेख, शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण विभाग यांनी स्पष्ट केले आहे. तर शासनाने काटेकोर अंमलबजावणी करून परीक्षा यंत्रणा राबविली. परीक्षा परिषद व प्रशासकीय यंत्रणेने दिव्यांग बांधवांनी योग्य पद्धतीने बैठक व्यवस्था केली होती, असं मत प्रशांत शिरगुर, राज्य उपाध्यक्ष, स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशन यांनी असे म्हटले आहे. तर ही होती TETच्या संदर्भात आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.